एक मिनिट, एक मिनिट, एक.
साठी स्वेच्छेने काम करण्यासाठी मी वर्षाला शंभर तास म्हणजे दर आठवड्याला दोन तास देईन. मी सी किंवा इतरांना कचरा फेकू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः, माझे कुटुंब, माझा परिसर या ठिकाणी झालेला आहे. जरा टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. तसेच सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे या ठिकाणी आगमन झाले आहे. या ठिकाणी या मान्यवरांचं आव्हान साहेब यांचं स्वागत करण्यासाठी आमच्या सन्मान्य आयुक्त महोदय डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम विनंती करतो. धन्यवादासाठी टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. त्याचबरोबर Maharashtra राज्य यांच्या संकल्पनेतून स्वच्छ भारत अभियान S D M two zero आणि माझी वसुंधरा.
आणि सर्व मीडियाचे प्रतिनिधी, मी आपल्या सर्वांचं तसंच माननीय उपस्थित झालेले आहेत त्यांचंही मी महापालिकेतर्फे स्वागत करतो. आणि मी माझं नाव अतुल पाटील, मी उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन. आपल्या संपूर्ण शहराचं एकंदरीतच अभ्यास केला तर कचऱ्याची जी समस्या होती ती सगळ्याच शहरांना मोठ्या भेडसावत आहे आणि त्याच्यावर आपल्या त्यासाठी आपण आरटीओ कडून पण स्पेशल परमिशन घेतलेली होती की पहिल्यांदाच आपल्याकडे सुरुवात होते. आता आता माननीय आयुक्त महोदय, आमच्या बऱ्याच मिटिंगही झालेल्या आहेत प्रोसेसिंगसाठी बायोगॅस टू सीएनजी, त्यामुळेच आपण सगळ्या गाड्या घेतलेल्या सीएनजी वर की त्याच्यावर त्या.
सुरुवात केली काय संकल्पना आहे काय?
आव्हान
आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री जे आहेत, ज्यांनी स्वच्छ भारत अभियान दोन हजार चौदापासून सुरुवात केली, त्याच्या स्वच्छतेचं महत्त्व जे आहे ते आपल्या सगळ्यांना पटवून दिलं. आणि Maharashtra मध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या पुढाकाराने जो आहे तो डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा मुंबईमध्ये सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर पूर्ण Maharashtra भर डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने जे आहे ही साफसफाई झाली पाहिजे ही संकल्पना त्यांनी सोडली आणि आज त्याची सुरुवात जी आहे ती कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, त्याचबरोबर आता उल्हासनगरमध्ये या दोन्ही ठिकाणी जे आहे त्या हा स्वच्छता मोहीम जी आहे ती या ठिकाणी आपण राबवतोय. याच्यामध्ये ॲडिशनल वर्कफोर्स तर आपण लावलेलाच आहे, पण त्याचबरोबर मशीन क्लिनिंग जी आहे आणि इफेक्टिव्ह क्लिनिंग मशीननी कशी होईल त्याच्यासाठी आपण ही एक पॉवर स्वीपर, त्याच्याबरोबर सक्शन मागे आपण पाहत आहे की ते डिवायडर देखील क्लीन करत. सगळ्यात अगोदर शहरामधले डिवायडर खराब असतात, डिवायडरच्या बाजूला धूळ माती असते, रस्त्याच्या बाजूला धूळ माती असते साचलेली. तर ह्या सगळ्या ज्या आहेत हे सगळे रस्ते स्वच्छ झाले पाहिजे. मेन मेन रस्त्यांवरती जे डेब्रिज जमा झालेलं असतं ते तसंच असतं, खूप वर्ष झालं, महिने झाले तर तसंच जमा असतं. ती डेब्रीज, माती ती रोजच्या रोज साफ झाली पाहिजे. याच्यासाठी जी आहे ही मशीन जी आहे ती आपल्याला मदत करेल. याचा डेमो आज आपण या ठिकाणी करतोय आणि भविष्यामध्ये जे आहे हे सरकारकडून मला वाटतं सगळ्या महानगरपालिकांना ह्या मशीन्स ज्या आहेत ते त्या ठिकाणी देण्याचं प्रयोजन देखील सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि महानगरपालिका स्वतः देखील त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊ शकते. तर आज ह्या डीप क्लीन ड्राईव्हला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि या डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने प्रत्येक वॉर्ड, त्या प्रत्येक वॉर्डमधले रस्ते, त्या प्रत्येक वॉर्डमधले डिवायडर असतील, गटर असतील, फुटपाथ असतील, ही सर्व जे आहे हे सर्वच्या सर्व क्लीन होणार. फक्त असं नाही की मेन रस्ते क्लीन झाले म्हणजे शहर क्लीन झालं. प्रत्येक वॉर्ड जो आहे हा प्रत्येक वॉर्ड त्या ठिकाणी विभाग जो आहे, प्रभाग जो आहे तो त्या ठिकाणी क्लीन करण्याचा मानस जो आहे तो या ठिकाणी महानगरपालिकेचा आहे. तसं शेड्युलिंग जे आहे ते महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त मॅडम यांनी केलेलं आहे. तर भविष्यामध्ये जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच फरक जो आहे स्वच्छतेमध्ये आपल्या या कल्याण डोंबिवलीमध्ये आपल्याला दिसेल असं आशा या ठिकाणी व्यक्त करतो मी. आणि याच्यामध्ये ॲडिशनल वर्कफोर्स जो आहे तो शासनाकडून आपल्याला पुरवण्यात आलेला आहे. शासनाने एक एम ओ यू केलेला आहे ॲडिशनल वर्कफोर्स प्रत्येक महानगरपालिकेमध्ये देण्याचा, जेणेकरून महानगरपालिकाच्या कर्मचारी जे आहेत ते काम करत असताना ते रेग्युलर स्वच्छता त्या ठिकाणी करतायत, पण ॲडिशनल वर्कफोर्सनी जे आहे ते आपल्याला मेन मेन रस्ते घ्यायचे आहेत, कुठले स्पेसिफिक रस्ते घ्यायचे ते देखील आपण त्यामध्ये घेऊन जे आहे हे स्पेसिफिक काम जे आहे ते त्या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून मोठा बदल जो आहे तो आपल्याला शहरामध्ये दिसून येईल.
नागरिकांना काय आवाहन करायचं?
नागरिकांना तेच आता आम्ही स्वच्छता अभियान सुरू केलेली आहे. मला वाटतं नागरिकांनी देखील याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आपलं शहर कसं स्वच्छ राहील ह्याच्यासाठी नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग जो आहे तो पूर्ण ॲक्टिव्हली घेतला पाहिजे. कचरा या ठिकाणी टाकला नाही पाहिजे, थुकला नाही पाहिजे रस्त्यावरती. या सगळ्या गोष्टी जर नागरिकांनी केल्या तर मला वाटतं आपण सगळे मिळून आपलं शहर जे आहे ते स्वच्छ जे आहे ते या ठिकाणी करू शकू.
आदरणीय पंतप्रधानांनी जनजागृतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा विषय पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
खऱ्या अर्थाने आदरणीय या Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं मनपूर्वक कौतुक करतो, आभारही मानतो की या सगळ्या व्यवस्थेमध्ये एम एम आर डी असेल किंवा त्याचबरोबर नगर विकास खातं असेल, या माध्यमातून एक विशेष निधी जो या महानगरपालिकेंना देण्याचं काम केलं गेलं. त्यामुळे इथल्या असणाऱ्या व्यवस्था ज्या आहेत त्या व्यवस्था सुधारण्यासाठी त्याचा खऱ्या अर्थाने फायदा हा फायदा होणार आहे. त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये काम करत असताना तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करत असताना त्याचा रिझल्ट ओरिएंटेड जर काम तुम्हाला आम्हाला सर्वांना जर करायचं असेल तर त्याच्या नियोजनामध्ये कुठेतरी कोणाला तरी जबाबदार पकडणं हे अत्यंत गरजेचं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, प्रशासक म्हणून आयुक्त म्हणून आपण काम ज्यावेळेला करतात त्यावेळेला तिथे असणारा अधिकारी वर्ग जो आहे, अधिकारी वर्ग जो आहे तो अधिकारी वर्ग फक्त ऑफिसमध्ये बसून हे त्यांच्यानी काम होणार नाही, तर त्याला कुठेतरी त्याला कुठेतरी रस्त्यावरती उतरवणं, त्याला कुठेतरी रस्त्यावरती ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी जबाबदार यासाठी पकडणं गरजेचं आहे यासाठी म्हटलं, कारण काय तर उपायुक्त म्हणून ज्यावेळेला इथे आल्यानंतर ती जी मी कोणीतरी अधिकारी आहे ही जी भावना आहे या भावनेतून खाली येऊन त्यांना कुठेतरी जी अधिकार वाण्याने ते त्या ठिकाणी ज्यावेळेला काम करतात त्यावेळेला त्यांनी रस्त्यावरती येऊन जर काम केलं म्हणजे याचा अर्थ की त्यांनी प्रत्यक्षात कामाला जर सुरुवात केली तरच त्याचा फायदा हा होऊ शकतो. अन्यथा काय होईल की कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर कोणीतरी एक त्यामध्ये फक्त काय होईल, जसं सांगितलं जातं की याचं आम्ही एवढ्या रस्त्यांचं काम केलं किंवा आम्ही एवढं डीप क्लिनिंग केलं, डीप क्लिनिंग केलं केलं तर खरं केलं का हे कोणीतरी सर्टिफाय करणं, जागेवरती सर्टिफाय करणं हे काळाची गरज आहे. आणि मगच तुमच्या लक्षात येईल की हे सगळं चित्र कुठेतरी बदलेल.
तर गांधीजींचं स्वप्न हे भारतीय जनता पार्टी पूर्ण करत आहे. गांधीजींच्या स्वप्नाचं एक पाया घेऊन मोदी साहेबांनी स्वच्छता अभियानाचं मोहीम सुरू केली आणि देशभरामध्ये स्वच्छता मोहीम सुरू झाली. बऱ्याच वेळा दरवर्षी आपण स्वच्छता मोहीम करतो आणि त्या स्वच्छता मोहीमच्या वेगवेगळ्या जे साफसफाई होते, मला तर आता आयुक्त साहेब नवीन आलेले आहेत आणि एवढ्या दिवसापासून ऐकतो आयुक्त महोदयांचं की चांगलं काम करतात, पण खरं तर पूर्ण टीम ही काम सर्वांनी केलं पाहिजे आणि ते काम झालं तर नक्कीच ह्या कामाला चांगली गती भेटेल. आणि आपण जर बघितलं असेल की ह्या सर्व समस्यांचा आपण मेन रोडला आपण कामं करतोय, मेन रोडला आपल्या स्वच्छता मोहीम होते, पण जे आतमध्ये ज्या स्वच्छता मोहीम व्हायला पाहिजेत त्या कधीच होत नाही. आणि आपल्या माध्यमातून आम्ही बी असू तुमच्यासोबत, पण ह्या आतमधल्या ज्या ठिकाणी स्वच्छता मोहीम असतात त्या होणं खूप गरजेचं असतं आणि त्या झाल्या पाहिजेत. कचऱ्याचं टेंडर आपण ज्या ठिकाणी दिलेलं आहे, ज्या जे कचऱ्याचं टेंडर चालू आहे त्या ठिकाणी जर आपण बघितलं की एवढ्या मोठ्या प्रमाणे कचऱ्याचं टेंडर दिलेलं आहे आणि एवढे करोडो रुपयाचं टेंडर असताना सुद्धा त्या ठिकाणी कचरा व्यवस्थित येत सेग्रिगेशन केलं जात नाही, त्याची विल्हेवाट नीट लावली जात नाही. शहरामध्ये जर आपण आत्मा आतमध्ये जर बघितलं प्रत्येक ठिकाणी आपण बघा किती दुर्गंधीचं वातावरण आहे. खरं तर मी चव्हाण साहेब वगैरे आहेत, हे सर्वजण आहेत, आता इतर ठिकाणी आपण बघितलं आणि कल्याण पूर्वची जी कचऱ्याची अवस्था बघितली तर ही खूप वाईट आहे आणि यासाठी आपण सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे. खरं तर शिंदे साहेबांनी ही नवीन मोहीम आणलेली आहे.